एक शेवटचा मेसेज. I know आज आपण सोबत नाही आहे, पण एक खरं सांगू, आजही माझ्या मनात तुझ्याबद्दल काहीच वाईट नाही आहे. आजही असं वाटतं की तू तुझ्या आयुष्यात काहीतरी चांगलं करावं, तू जिथे असावी खूप खुश असावी. आपण सोबत स्पेंड केलेले दिवस आजही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. ॲक्च्युली ते मला विसरायचेच नाही आहे, कारण की ते दिवस माझ्यासाठी सर्वात गोल्डन दिवस आहेत. काय झालं, कसं झालं, कोण चुकलं, तू चुकली किंवा मी चुकलो, पण ते दिवस खूप महत्त्वाचे होते. आज तू माझ्यासोबत नाही आहे याचा दुःख आहे, खूप दुःख आहे. पण तू माझ्या आयुष्यात तेव्हा आली जेव्हा मी खूप हरलो होतो, खूप एकटा पडलो होतो, मला कुठेच कोणताही रस्ता दिसत नव्हता. तेव्हा तू माझ्या आयुष्यात उभी राहिली, एका पिलरसारखी उभी राहिली. Thank you so much for that. Thank you so much तू माझ्या आयुष्यात येण्यासाठी. म्हणून मला ते दिवस विसरायचेच नाही आहे. आणि आज तू माझ्या आयुष्यात नाही आहे त्यात खूप दुःख आहे, पण ठीक आहे यार, तू खुश राहा आणि मी पण ठीक आहे, पण काळजी घे.